shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहो, सुखी राहोत आणि स्वामी सेवा करत राहोत ही स्वामी चरणी प्रार्थना करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा. आपल्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं होतं की कुंकुमार्चन कसं करावं, हा व्हिडिओ आपण बनवावा. तर तुम्हाला मी सांगणार आहे की कुंकुमार्चन कसं केलं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की उद्या आहे पौर्णिमा, म्हणून आपल्या सगळ्यांना उद्याच्या दिवसाला सत्यनारायण पूजा करायची आहे. पौर्णिमेचा जो सत्यनारायण पूजा करत असतो आपण संध्याकाळी करत असतो, बरोबर. तर संध्याकाळी आपल्याला 4:30-5 जो कालावधी असतो, सूर्यास्त 6चा टायमिंग पकडायचा आपण. आता लवकर सूर्यास्त होतो म्हणून सूर्यास्ताच्या आधी 1-1.5 तास आणि नंतरचा 1-1.5 तास जो असतो त्याला प्रदोष काळ बोललं जातं. तर प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा करायची असते. तर आपल्या सगळ्यांना उद्याच्या दिवसाला सत्यनारायण पूजा करायची आहे हे लक्षात घ्या. सत्यनारायण पूजा केल्यानंतर आपल्या घरात सुख समृद्धी भरभराटी नांदत असते. सत्यनारायण पूजा करत असताना आपल्या धनधान्याची पूजा होत असते, म्हणून आपल्या सगळ्यांना विष्णू भगवानांची जी सेवा असते ती करायची आहे, ती म्हणजे सत्यनारायण पूजा. सत्यनारायण पूजा केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती कशी करायची, काय करायची, थोडासा प्रसाद असतो तो आपण घरातल्यांनीच खायचा आहे. आता मी तुम्हाला सांगेल की कुंकुमार्चन जो असतो, कुंकुमार्चन कसं करावं, काय करावं, श्रीयंत्रावर करताना काय काय कसं करावं आणि कुलस्वामिनी आईचा टाक असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन कसा करावा. कुंकुमार्चन करत असताना मंत्रस्तोत्र कोणते बोलावे ते मी अगोदर तुम्हाला सांगते, नंतर मी दाखवते. मग कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगेल श्रीसूक्त आपल्याला बोलायचं आहे. श्रीसूक्त एक वेळा बोललं तरी चालतं, पण तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अडचण आहे, अडचणी दूर होत नाहीये, पैसा येतो टिकत नाहीये, घरात पैसाच टिकत नाहीये, धनधान्य म्हणजे या गोष्टी अडचणींना सामोरे जावं लागतंय तुम्हाला. पगार होतो, किराणा आधीच संपून जातो, ह्या गोष्टी घडत असतात ना, पैसा हातचा राहतच नाहीये. तर तुम्हाला सांगेल 16 वेळा श्रीसूक्त बोला. तुम्ही सेवा करा, तुम्हाला फळ निश्चितच असेल. फक्त सेवा करायला कंटाळा, तुम्ही बोलाल तर एक वेळा बोलते ना असं करते तरी पण फरक पडत नाही. तुम्ही जर सेवा शॉर्टकट कराल तर मग कसं जमेल सांगा मला. त्यामुळे तुम्ही सेवा करत असताना कंजूसी करू नका असं मी तुम्हाला सांगेन. तुमचे प्रॉब्लेम दूर होत नाही ना, तुम्हाला सांगते श्रीसूक्त हे 16 वेळाच बोलायचे. मग तुम्हाला अडचणी असतील ना, तुम्ही कुलस्वामिनीचा टाक असू द्या किंवा मग श्रीयंत्र असतं ना, आपलं श्रीयंत्र घरात असेल तर पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे. 16व्या वेळेस बोलत असताना फलश्रुती सकट बोलायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला सांगेल की श्रीसूक्त हे 16 वेळा बोलायचं आहे. 16व्या वेळेस बोलत असताना फलश्रुती सकट बोलायचं आहे. 15 वेळा बिना फलश्रुतीचं बोललं तरी चालेल आणि 16व्या वेळेस आपल्याला फलश्रुती बोलायची. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र हा 16 वेळा बोलायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र हा 16 वेळा बोलायचा आहे. नवार्णव मंत्र हा 16 वेळा बोलायचा आहे. कुबेर मंत्र जो आहे आपला, जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम, वित्तेश्वराय नमः. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जो कुबेर मंत्र आहे तो आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. तो नाही जमला तुम्हाला बोलायला तर तुम्ही ओम कुबेराय नमः हा जरी म्हटला तरी चालेल. तर हा बोलून आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे, तेवढे मंत्रस्तोत्र बोलायचे आहेत. तुम्हाला सांगेल मंत्रस्तोत्र आता कशी पद्धत आहे ते मी कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगते. कुंकुमार्चन करतो तेव्हा कुंकू वाहताना कसं बोलायचं ते मी नंतर तुम्हाला सांगते, पण एवढे मंत्रस्तोत्र तुम्हाला बोलायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जेव्हा आपण कुंकुमार्चन करून होतं आपलं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते व्यंकटेश स्तोत्र जे आहे तुम्ही मराठीत बोला, नाहीतर मग आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जे दिलेलं आहे संस्कृतमध्ये ते जरी बोललं तरी चालेल, पण तुम्ही व्यंकटेश स्तोत्र बोलायचंच आहे. बघा तुम्ही प्रभावशाली अशी सेवा आहे कुंकुमार्चनची. ज्या घरांमध्ये कुंकुमार्चन व्यवस्थित परफेक्ट प्रकारे होतं तिथे फरक पडल्याशिवाय राहत नाही. कुंकुमार्चन करत असताना म्हणजे कुंकुमार्चन म्हणजे देवीची सेवा आहे आणि देवीला अतिप्रिय अशी सेवा आहे. ती महालक्ष्मी श्रीयंत्रावर करतो तर श्रीयंत्र हे विष्णू आणि महालक्ष्मी मातेचं आसन आहे, म्हणून महालक्ष्मी माता जिथे विष्णूंची, भगवान विष्णूंची सेवा होते तिथून जात नाहीत. म्हणून तुम्हाला सांगेल कुंकुमार्चन म्हणजे कुंकुवाने अभिषेक करणे, हे लक्षात घ्या. कुंकुवाने अभिषेक करणे ही अतिप्रिय अशी सेवा आहे महालक्ष्मी मातेची. त्याच्यानंतर तुम्ही बघा कुंकुमार्चन करत असताना महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्ही बोलायचं आहे. ते पण तुम्ही 16 वेळा बोलला तर अतिउत्तम, नाही म्हणजे बोलायचं आहे पण 16 वेळा बोललं तर अतिउत्तम ठरेल. गायत्री मंत्र आहे हा पण आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल जेव्हा पण आपण कुंकुमार्चन करत असतो तेव्हा कशा प्रकारे आपण काळजी घ्यायची ते मी तुम्हाला पुढे सांगत आहे. तर आपण अभिषेक करायचा का? प्रत्येक वेळेस कुंकुमार्चन करतो तेव्हा अभिषेक करायचा का? तर नाही, आपण नाही केला तरी चालेल. आणि जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर एक वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे आणि पाणी टाकत चालायचं आहे श्रीयंत्रावर, आणि मग श्रीयंत्राचा अभिषेक झाल्यानंतर पुसून घ्यायचं, नंतर कुंकुमार्चन करू शकता तुम्ही. पण कुंकुमार्चन करत असताना मी परत सांगेल तुम्हाला, या ज्या सेवा दिल्या आहे ज्यांना कोणाला म्हणजे प्रॉब्लेम असेल जे जे पैशांचा वगैरे, त्यांनी परफेक्टली या सेवा करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल, एवढं सांगेल मी तुम्हाला. आता इथे बघा आपण कुंकुमार्चन करत आहोत. आधी मी श्रीयंत्र घेतलेलं आहे. श्रीयंत्राला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, ठीक आहे. तर श्रीयंत्राला कुंकुमार्चन करत असताना आपल्याला कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर श्रीयंत्राला इथे एक डिशमध्ये कुंकू घेतलेला आहे. हा माझा कुंकुमार्चनचाच कुंकू आहे. दरवेळेस मी जो घेत असतो एक डब्बा केलेला आहे, या डब्यामध्ये कुंकुमार्चनचाच कुंकू असतो माझा नेहमी, आणि एका बाजूला मी काढून ठेवते, स्वतःला लावण्यासाठी वापरतो आम्ही. तर जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असते तोच कुंकू मी वापरत असते नेहमी इथे, आणि जर लागला तर अजून मग त्याच्यात टाकत असते.
तर या प्रकारे आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. इथे डिश ठेवली आहे, तुम्ही फुलं वगैरे तुम्हाला काय ठेवायचे आजूबाजूला म्हणजे करू शकतात. कमळगट्ट्याची माळ पण आपण इथे ठेवू शकतो, पण मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी साधंच आपलं दाखवणार आहे. फक्त बोटांचा वापर आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे तो मी तुम्हाला दाखवते आता इथे. तर श्रीयंत्रावर आपण जेव्हा कुंकुमार्चन करत असतो तेव्हा हे आपले दोन बोटं आणि हा एक अंगठा, या बोटांचा वापर करायचा असतो. ही असते मृग मुद्रा, याचा वापर करायचा असतो. आणि जे हे दोन बोटं आहेत यांच्यामध्ये आपल्याला असा बघा हा कुंकू घ्यायचा आहे. ठीक आहे, कुंकू घेतल्यानंतर आपल्याला ह्या बोटाने असा सरकवायचा आहे. दिसतंय तुम्हाला अंगठ्याने, हे बघा अंगठ्याने असा कुंकू टाकायचा आहे. ठीक आहे, तर आपण जेव्हा कुंकू टाकत असतो इथून असा असा टाकत चालायचं आहे आपल्याला श्रीयंत्रावर, खाली आहे ना, खालून आपल्याला असा असा टाकत चालायचं आहे वरती. ठीक आहे, आता मंत्र कसं बोलायचं आणि कसा टाकायचा मी तुम्हाला दाखवत आहे. जसं समजा आता श्री सूक्त ताम जात वेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्य हिरण्यं वंदेहं गावश्वं पुरुषाणहं नमो नमः. अश्वपूर्वारथमध्यं हस्तिनादं प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीमां देवी जुषतां नमो नमः. या प्रकारे आपल्याला <clears throat> करायचं आहे. म्हणजे एक ओळ झाली की नमो नमः बोलायचं आहे आणि आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तसंच आपला विष्णू गायत्री मंत्र जो असतो तो विष्णूंचा मंत्र किंवा मग आपला गायत्री मंत्र असतो. गायत्री मंत्र आपल्याला मी तुम्हाला बोलली 24 वेळा गायत्री मंत्र घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् नमो नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् नमो नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् नमो नमः. या प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन बोलतो ते असतं. ठीक आहे, आता श्रीयंत्राला आपण कुंकुमार्चन कसं करायचं ते बघितलं, मंत्रस्तोत्र किती वेळा बोलायचं ते मी तुम्हाला सांगितलं. आता आपण काय करू, आपण आता हा जो कुंकुम श्रीयंत्र उचलून घेते. इथे आता आपल्याला तुम्हाला कुलस्वामिनी आईचं दाखवते मी. कुलस्वामिनी आईचा टाक आहे माझ्याकडे. तुमच्याकडे टाक असेल तर टाक घ्या, मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, काही हरकत नाही. फोटो असेल तर फोटोही तुम्ही ठेवू शकता. तर हा आता टाक घेतलेला आहे, बरोबर. टाक घेतला, टाकला पण तसेच कुंकुमार्चन करायचं आहे. पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू टाकायचा असतो. ठीक आहे, तर कुलस्वामीच्या <clears throat> कुंकुमार्चन करत असताना टाकाला पाचही बोटांचा वापर करायचा आहे. आता आपण हे तीन बोटं श्रीयंत्राला वापरायची असतात किंवा हे दोन वापरायचे असतात श्रीयंत्राला, पण कुलस्वामिनी आईला पाचही बोटं वापरायची असतात. आता कुंकू घेतला आपण हातात, बरोबर. कुंकू घेतल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
<clears throat> या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल तर कुलस्वामिनी आईच्या टाकावर कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्र घेतला आपण 108 वेळा तरी चालेल, श्री सूक्त घेतलं 1 वेळा तरी चालेल, विष्णू गायत्री मंत्र श्रीयंत्रावर जी सेवा करणार आहे बाकीची लक्ष्मी प्राप्तीसाठी ते तुम्ही श्रीयंत्रावर घेऊ शकतात, पण आपल्या टाकावर नवार्णव मंत्र जो असतो त्याचं 108 वेळा घेतलं तरीही चालेल. दर पौर्णिमेला करा तुम्ही ही सेवा. पौर्णिमेला तुम्हाला चालत नसणार, मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकतात. या दोन वारला आपला कुलस्वामिनी आईच्या टाकावर कुंकुमार्चन करायचा आहे. आणि श्रीयंत्रावर पण तुम्ही एका महिन्यात एकदा ही सेवा जर केली तर नक्कीच तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे जे अडथळे येत असतात ना ते मार्गी लागत असतात. फक्त तुमची पद्धत, मंत्रस्तोत्र आणि कुंकू अर्चन करायची पद्धत व्यवस्थित पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला खरंच लक्ष्मी प्राप्तीची सेवा तुमच्या घरात होत नसेल ही आणि व्यवस्थित म्हणजे व्हायला पाहिजे तर तुम्ही श्री सूक्ताचं जे आहे ना ते पठण 16 वेळाच करा असं मी सांगेल. श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल ना, कुलस्वामिनी आईचा टाक घ्या, फोटो घ्या, काहीतरी म्हणजे मूर्ती असेल ती घ्या. नसेलच तुमच्याकडे, हे पण नसेल तर तुम्हाला सांगेल मी, लक्ष्मी माता असते बरोबर आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी माता आहे, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल ती तिच्यावर कुंकुमार्चन केलं तुम्ही तरी चालेल. किंवा मग अन्नपूर्णा माता सगळ्यांच्या घरात असते, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. तुम्ही ही सेवा पौर्णिमेला करा, चुकू नका, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल एवढं सांगेल. उद्या पौर्णिमा आहे, शाकांबरी पौर्णिमा आहे, त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेली होती की शाकांबरी पौर्णिमेच्या दिवशी शाकांची आपल्याला <clears throat> शाखा ज्या असतात म्हणजे भाज्यांची देवता आहे म्हणून आपल्याला 64 भाज्यांचा नैवेद्य द्यायचा आहे. 64 भाज्या तुम्हाला अवेलेबल नाही झाल्या, जेवढ्या झाल्या तेवढ्या घ्या. फक्त त्याच्यामध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये मी बोललेली आहे, तरी पण मी आज सांगत आहे, त्याच्यात थोडा आवळा जो असतो, आवळ्याची फोड, थोडीशी आवळाची फोड टाका, म्हणजे तुमच्या 64 भाज्या ज्या आहेत त्या परिपूर्ण होतात असं बोललं जातं. तर या प्रकारे तुम्हाला जेवढ्या भाज्या अवेलेबल होतील तेवढ्या भाज्या घ्या आणि तुम्ही या प्रकारे भाजीचा नैवेद्य उद्या दाखवायचा आहे आपल्या शाकंभरी देवीला. हा जो कुंकवाचा भरलेला असतो हा लगेच धुवू नका, असं त्याला हे करून घ्या आणि आपल्या अंगाला जो असतो ना अंगाला असा करून घ्यायचा, कारण तो देवीचा कुंकू असतो हे लक्षात ठेवा. कधीही धुवू नका हात, कधीही धुवू नका असं सांगेल मी तुम्हाला. तर या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.